नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आज बीडमध्ये सर्वपक्षीय आक्रोश किंवा संताप मोर्चा काढण्यात आला. कारण होतं संतोष देशमुख यांचा मस्साजोगचे माजी सरपंच यांचा झालेला नऊ डिसेंबरला झालेला खून. या खुन्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि त्यांना लोकशाही पद्धतीनं खुनाची फाशी देण्यात यावी अशी सर्वपक्षीय लोकांची मागणी होती. आजच्या या मोर्चामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं स्थानिकांनी भाग घेतला होता. प्रत्येकाचा संतोष देशमुख यांच्या खुनाविषयीचा आक्रोश हा त्यांच्या देहबोलीतून बाहेर पडत होता. जेवढ्या जेवढ्या लोकांनी भाषणं केली त्या प्रत्येकानं संतोष देशमुखाविषयी अतिशय चांगले गौरवोद्गार काढले आणि शासनाच्या निष्क्रियेवरती टीका टिप्पणी केली आणि बोट व्यक्त केले. अनेकांनी देवेंद्र फडणवीस गृहमंत्री म्हणून कमी पडतायत असा स्पष्टपणे उल्लेख केला आणि मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे या मोर्चेकऱ्यांना पाठीशी घालतायत काय अशा पद्धतीचा सुद्धा सवाल संभाजीराजे छत्रपतींनी व्यक्त केला. मित्रांनो, माझी आजची पोस्ट आपण आवर्जून याच्यावर कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आजच्या या मोर्चामध्ये सर्व पक्षीय आमदार खासदार होते. या सर्वपक्षीय आमदार आमदार खासदारामध्ये म्हणजे मनोजदादा जरांगे पाटील आणि संभाजीराजे छत्रपती हे दोघे अधिक जे या मोर्चाला उपस्थित होते. आमदार जितेंद्र आव्हाड, आमदार सुरेश धस, आमदार संदीप क्षीरसागर, अभिमन्यू पवार, मनोजदादा जरांगे, त्यानंतर <clears throat> Prakash Solanke साहेब, ही सगळी मंडळी या प्रचंड मोठ्या गर्दीमध्ये सामील झाली होती. सगळ्यांची मागणी एकच होती, ती म्हणजे संतोष देशमुख यांच्या खुन्यांना तात्काळ अटक करा. आता एकोणीस दिवस म्हणजे भरपूर झाले. खुन्यांना सोडणार नाही, कोणी असो मी सोडणार नाही, हे जे स्टेटमेंट होतं हे गोड बोलले आणि गोड बोलून वेळ काढण्याचा भाग आहे असं सर्वांचं ठाम मत होतं. कारण एकोणीस दिवसानंतर सुद्धा खुन्यांना अद्याप अटक होत नाही. चार जणांना अटक झाली, तिघे जण फरार आहेत. वाल्मिकी कराड ज्याच्यावरती खंडणीचा गुन्हा दाखल केला आहे त्याला अद्याप तीनशे दोन मध्ये सहआरोपी करण्यात आलेला नाही, त्याचाही संताप समाजातून व्यक्त होत होता, मोर्चेकऱ्यातून व्यक्त होत होता.
संतोष देशमुखांच्या मुलीनेही यावेळी भाषण केलं. ते म्हणाली, माझ्या पप्पांच्या किती इतक्या लहान मुलीला पोच आहे पहा, माझ्या पप्पांच्या खुनाला तात्काळ अटक करा, त्यांना फाशीची शिक्षा द्या. जशा पद्धतीनं माझ्या पप्पांना मारले तसंच त्यांना मारा. असं जर केलं नाही तर दुसऱ्या अशाच पद्धतीच्या घटना घडतील हे लक्षात घ्या. मित्रांनो, अनेकांनी एक फक्त संतोष देशमुखांचा खून नव्हे तर एक मालिका झाली या गैरगोष्टींची. खुनाचा प्रवास कसा झालाय? प्रथम सोनवण्यांच्या वरती, सुरक्षा रक्षकांच्या वरती त्यांना मारहाण झाली, त्या <clears throat> त्यांना जातीवादी बोलण्यात आलं, त्यांचा ॲट्रॉसिटीचा गुन्हा पोलिसांनी घेतला नाही. त्यांच्या त्या गुंडांनी आत्ता जे फरार आहेत खंडणी मागितली <clears throat> windmill कंपनीच्या अधिकाऱ्यांच्याकडं दोन कोटीची, त्याही गुन्ह्याचे अजूनही चौ चौकशी किंवा काही पोलिसांनी केली नाही. आणि या दोन्ही गोष्टींची चौकशी जर वेळेत त्याच वेळेला जर करण्यात आली असती, ॲट्रॉसिटीची आणि खंडणीच्या गुन्ह्याची, तर हा पुढचा खून झालाच नसता. त्यामुळं संदीप शेख क्षीरसागर म्हणतात की त्यावेळच्या पोलिसांचे सी डी आर तपासा, कॉल डिटेल्स संपा तपासा, म्हणजे कुणाकडून काय फोन आले आणि कुणाला तुम्हाला ताब्यात घ्यावं लागेल हे स्पष्ट होईल. केवळ पोलिसांना निलंबित करण्यानं, त्यांना रजेवर घालवण्यानं प्रश्न सुटणार नाहीत हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. एकोणीस दिवसामध्ये फक्त चार आरोपी अटक केलेले आहेत, अद्याप तिघेजण फरारी आहेत. खंडणीचा गुन्हा दाखल केलेला वाल्मिकी कराड अद्याप फरार आहे, आका आहे तो बीड जिल्ह्याचा, असं सगळ्यांनी सांगितलं. त्यातच अंजली दमानिया ताईंनी आज एक आणखी मोठा बॉम्ब टाकला. जे तिघेजण आरोपी फरार आहेत त्या तिघांचीही तिघांचाही मर्डर झालेल्याचा फोन त्यांना आला होता आणि त्यांचा खून झाला आहे असं फोनवरनं सांगणाऱ्या माणसांना सांगितलं. त्यांनी ती त्या माहिती ताबडतोब डी एस पीला दिली. एकूण काय, ॲट्रॉसिटी आणि खंडणीचा गुन्हा जर वेळीत पोलिसांनी दाखल केला असता, पण तो दाखल केला नाही, कुणाच्या तरी सांगण्यावरनं कारवाई केली नाही, मग हे कोण आहेत पडद्यापाठीमागचे सूत्रधार? तर तो मुख्य आका जो फरारी आहे तो, आणि मग मंत्रिमंडळात बसलेला आका आहे का, असा सवाल सगळेजण उपस्थित करत होते.
आजच्या सर्वपक्षीय सभेला वैशिष्ट्य सांगतो, मुंडे बंधू भगिनी अनुपस्थितीत उपस्थित नव्हत्या, त्याची अनेक महिला वक्त्यांनी जाणीवपूर्वक आठवण करून दिली. माजी आमदार नरेंद्र पाटील, अनेक वक्त्यांची भाषणं झाली. माजी आमदार नरेंद्र पाटील यांनी, ते स्वतः भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांनी इतका प्रदीर्घ वेळ होतोय याबद्दल आपली नाखुशी व्यक्त केली आणि तात्काळ या खुन्यांना अटक करण्याची मागणी केली. संदीप क्षीरसागर यांनी खून जो झाला या खुनामुळं जर वेळेत कारवाई जर दोन्ही ॲट्रॉसिटी आणि खंडणीच्या गुन्ह्यात जर झाली असती तर संतोष देशमुख वाचले असते, त्यांच्यावरती हे म त्यांचं निधन झालं नसतं, त्यांचा खून झाला नसता, हे आवर्जून सांगितलं. आणि पोलीस डिपार्टमेंटच्या अकार्यक्षमतेवरती त्यांनी नेमकं बोट ठेवलं. केवळ गुन्हेगारांना तुम्ही निलंबित करून चालणार नाही, त्यांचे कॉल डिटेल्स तपासा, ते जाहीर करा आणि त्या पद्धतीनं सगळ्यांना अटक सहजासहजी होऊ शकते. पण तुम तुम्ही आता जाणीवपूर्वक लेट करता की काय असा प्रश्न निर्माण होतो. जितेंद्र आव्हाड जितेंद्र आव्हाड सिनियर मोस्ट आमदार, त्यांनी असा रोखठोक सवाल केला की एकोणीस दिवस देवेंद्र फडणवीस काय करतायत, खुन्यांना अद्याप अटक का नाही, वेळ मारून नेतायत, याच्यामधून त्यांचा स्वभाव दिसून येतो असं ते म्हणाले. तुम्ही <clears throat> Devendra Fadnavis साहेबांना त्यांनी असं सांगितलं होतं की धनंजय मुंडे धनुभाऊंना मंत्रिमंडळातून तात्काळ हाकला, त्याशिवाय गुन्हेगारांना पाठीशी घालणारा माणूस हा जाणार नाही आणि त्याशिवाय गुन्हेगार तुम्हाला सापडणार नाही. बजरंग देसाई सुद्धा आपल्या बजरंग ब खासदार बजरंग सोनवणे यांनी <clears throat> एकदम त्याने असं स्पष्ट सांगितलं, मी खून झालेल्या तारखेपासून पोलीस आणि या यंत्रणेच्या पाठीशी आहे, पण अद्याप ही हे लावून देत नाहीत, फक्त गोड बोलतायत. खासदारांची मानसिकता बघा. म्हणजे त्याने असं सांगितलं की नऊ डिसेंबरपासून मी आतापर्यंत सातत्यानं प्रत्येक दिवशी <clears throat> यंत्रणेचा पाठलाग करतोय, पण ती दाद देत नाहीत. सर्वसामान्य माणसांचं काय होत असेल विचार करा. त्याने देवेंद्र फडणवीसांच्याकडे बोट केलं.
<clears throat> केवळ गोड बोलून वेळ मारून नेता असा आरोप केला मनोजदादा जरांगे पाटलांनी. त्यांना फ देवेंद्र फडणवीसांचा अनुभव चांगला आहे. जी मागणी मागाल त्याला फाटं फोडण्यासाठी ते प्रचंड उशीर करतात आणि ती मागणी मान्यच होऊ देत नाही. त्यांनी असा गंभीर आरोप केला की तुम्ही खुन्यांना पाठीशी घालत आहात. मागे त्यांनी एकदा असा आरोप केला होता की आमच्या रक्तात ओबीसी आहेत आणि त्याचा परिणाम इथं होतोय का, मराठा म्हणून त्यांना म्हणजे त्यांच्यावर कारवाई होत नाही का, अशा पद्धतीचा आरोप हा मनोजदादा जरांगे पाटलांनी केला. <clears throat> मुंडेंना मंत्रिमंडळातून ताबडतोब हाकला तरच गुन्हेगारांना ताबडतोब अटक होईल आणि त्यांना शिक्षेखाली शिक्षा दिली जाईल. संभाजीराजे छत्रपती यांनी आपल्या भाषणामध्ये अत्यंत नेमक्या आणि वस्तुस्थितीदर्शक देवेंद्र फडणवीसांना टार्गेट करून ते म्हणाले, राजकारणाच्या पलीकडं कधीतरी विचार करा, जाती धर्माच्या पलीकडं विचार करणं गरजेचं आहे सत्ताधाऱ्यांनी, कारण भारत हा देश अनेक धर्मांनी, अनेक पंथांनी, अनेक जातींनी असा बनलेला आहे. तरच तुम्हाला खुन्यांना अटक करता येईल. जाती धर्मापलीकडे जर विचार केला तरच खुने अटक होतील, अन्यथा काळ सोकावतोय याकडे लक्षात ठेवा. मी याआधी म्हणजे <clears throat> संभाजीराजेंनी आधी सांगितलेलं होतं, मंत्री करण्यापूर्वी अजितदादांनाही मी स्पष्ट सांगितलेलं होतं की धनुभाऊंना, धनंजय मुंडेंना मंत्री करू नका. ही जी संतोष देशमुखांची जी केस आहे याची खोलवर चौकशी होऊ द्या, त्यांचा आणि चौकशी होऊन कोण गुन्हेगार आहेत हे निष्पन्न होऊ द्या आणि मगच पुढे जाऊन त्यांना मग करायचं की नाही याचा निर्णय घ्या. पण समाजाच्या, माझ्या, इतर सगळ्यांच्या मागण्यांच्या विरोधात जाऊन देवेंद्र फडणवीसने धनंजय मुंडेंना मंत्री केलं, अजितदादांनी त्यांना मंत्री केलं. आता मी सांगतो म्हटले, एक लक्षात घ्या, जर मी आता अशी मागणी करतोय, धनंजय मुंडेंना किमान आता पालकमंत्रीपद देऊ नका, अन्यथा या केसमध्ये ते प्रचंड ढवळाढवळ करतील आणि मग खरे गुन्हेगार सापडतील का? तुम्हाला सापडायचेच नाही आणि मग त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने वागताय का? हे लक्षात ठेवा. जर धनंजय मुंडेंना बीड जिल्ह्याचं पालकमंत्री कराल बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जर द्याल तर मी बीड जिल्ह्याचं पालकत्व स्वतः घेणार आणि मी तुमच्या विरोधात या सगळ्या गोष्टी सातत्यानं मांडून तुमचे भा पोलखोल करणार, अशा पद्धतीचा थेट इशारा संभाजीराजेंनी दिला. मित्रो, आजचा मोर्चा अनेक अर्थाने महत्त्वाचा होता. एक तर ही मागणी सर्वपक्षीय आहे, याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीची माणसं नाहीत अशी नाहीत, अभिमन्यू पवार असतील, सुरेश धस असतील, अनेक अशी मंडळी ही भारतीय जनता पार्टीची आहेत. सत्ताधारीचे प्रकाशांना सोळंकींनी तरी सांगितलं, आम्ही चाळीस लाख रुपये उद्या जमा करून या पीडितांच्या कुटुंबाला देतोय, संतोष देशमुखांच्या कुटुंबाकडे हवाली करतोय. फक्त मनोजदादा जरांगेने असं सांगितलं की तुम्ही सगळे आमदार एकत्रित या आणि ह्या खुन्यांना पकडा, अशा पद्धतीचा एक मागणी मनोज जरांगे दादांनी केली. तुम्हाला वाटतंय की खुन्यांना तात्काळ अटक केली जाईल? वेळ काढू धरून चालू आहे, वेळ काढतायत प फडणवीस साहेब, असं सगळ्यांचा आरोप आहे. वेळ काढून याला काहीतरी वेगळे फाटे फुटावेत अशा पद्धतीची त्यांची इच्छा असावी, असं स्पष्ट आरोप मनोजदादा जरांगे पाटलांनी केला आणि तोच आरोप संभाजीराजे छत्रपतींनी सुद्धा केला. सगळ्या या एकूण बोलणाऱ्यांच्या मताचा थोडक्यात अर्थ असा होता की मुंडेंना मंत्रिमंडळातून ही चौकशी पूर्ण होईस्तोपर्यंत, खुन्यांना अटक करून त्यांची चौकशी पूर्ण होईस्तोपर्यंत मंत्रिमंडळातून हाकला. पण देवेंद्र फडणवीस साहेब असं करतील आणि लोकांचं ऐकतील याच्यावरती अनेकांचा विश्वास नव्हता बोलणाऱ्यांचा. आपल्याला सुद्धा तसंच वाटतं. बघूया आजच्या या मोर्चाचा देवेंद्र फडणवीस साहेबांच्यावरती काय परिणाम होतो आणि खरोखरच गुन्हेगारांना लवकर अटक केली जाते का, त्यांची चौकशी होऊन वाल्मिक कराड असेल किंवा धनंजय मुंडेपर्यंत जर काही हे असले म्हणजे त्यांच्यापर्यंत संशयाची सुई जी आलेली आहे याचं खरं खोटेपण हे लवकर सिद्ध होईल अशी अपेक्षा करूया. मी इथंच थांबतो. धन्यवाद. माझी ही पोस्ट आपण लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.